नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नगरपालिकेसोबत एक वादळ भारताचं ऐतिहासिक भागीदारी, सामूहिक राष्ट्रगान कार्यक्रम व शहरात सर्वात मोठा स्मारक ध्वज. मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांनी या दोन्ही उपक्रमाला दिलाय पाठिंबा. देशभक्ती आणि सामाजिक जागृती यासाठी कार्य करत असलेल्या एक वादळ भारताचं या तरुणाईच्या संघटनेने उचललेले एक ऐतिहासिक पाऊल आहे. एक वादळ भारताचं संघटनेच्या टीमने देऊळगाव राजा नगर परिषदचे मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांची स्वोचित भेट घेऊन 15 ऑगस्ट 2025 रोजी सामूहिक राष्ट्रगान कार्यक्रम व शहरात सर्वात मोठा स्मारक ध्वज उभारण्याचा प्रस्ताव मांडला. या बैठकीत दोन्ही उपक्रमावर सखोल आणि सकारात्मक चर्चा झाली. मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांनी या दोन्ही उपक्रमाला 100% पाठिंबा आणि तत्काळ मंजुरी दिली. या निर्णयामुळे देऊळगाव राजा शहरात राष्ट्रप्रेम आणि नागरिक सहभागी नवीन ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. एक वादळ भारताचं टीमने नागरिकांना या राष्ट्रीय कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. 15 ऑगस्टला भव्य सामूहिक राष्ट्रगान कार्यक्रम पार पडणार असून शहरात सर्वात मोठा राष्ट्रध्वज उभारला जाणार आहे. या ऐतिहासिक उपक्रमामुळे शहरातील तरुणांमध्ये राष्ट्रप्रेम, एकता आणि अभिमानाची भावना अधिक दृढ होईल. हा ध्वज केवळ स्थापत्य नसून देऊळगाव राजा शहराच्या अस्मितेचा नवा शिखरबिंदू ठरेल, असा विश्वास एक वादळ भारताचं या टीमने सहयोग अकीब कोटकर व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
नमस्कार देऊळगाव राजा. यावेळी एक वादळ भारताचं या संकल्पनेसोबत आम्ही पण आहोत. नगर परिषद देऊळगाव राजा.